सगळे काम आमच्यावरच.
चार, पाच, सहा आणि एक पिल्लू सात. सात.
सात जण एका गाडीवर. हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा, ही दुसऱ्या दिवसाची आईच्या घरची सकाळ. काम चालू आहे, आई काम करते, वीरा खेळते मावशीसोबत आणि बाकीच्या मुली गेलेल्या आहेत शेतामध्ये. हे बघा, कामाचा राळा दाखवते तुम्हाला. हे बघा, ही एक रूम आहे. तुम्हाला आईच्या घराची होम टूर मी लवकरच दाखवेल. आणि बघा कपडे, एवढे कपडे धुवायचे. माहेरी आल्यावर पण सुख नाही थोडंसं पण. वहिनी गेली माहेरी निघून, दरवर्षीच आहे. आम्ही आलो की मॅडम जातात निघून आणि मग सगळे कामं आमच्यावरच. आता हे कपडे धुतो, मुली गेलेले आहेत तोपर्यंत. त्याच्यानंतर मग वीराला झोपवायचं. आमचा धोबी घाट,
मम्मा, तुम्ही कुठं चालले? काढतो नाही तर सरकायला सांग ना, काय बोर्डर ती मला नुसती.
गावाकडची मजा. आम्ही चाललोय आता ओढ्यावर. ओढ्यावर नाही, हौदा आहे. तिथे कपडे धुवायला चाललोय आम्ही. खूप कपडे बघा किती सुंदर आहे हिरवीकडे सारच. आणि इथे माझ्या आईचा हात मोडला होता. माझी डिलेवरी जवळ आली आणि आईचा गेला हात मोडून. तुम्हाला दाखवते ती प्लेस. हे बघा, ही ताई चालली. इथं आईचा हात मोडला होता, इथं पडली होती आई. कसं पाणी.
आली आपली आजी बी. चल ग, पाय टाकू.
माझ्या काही सुटले माझ्या लेकरी मा पडली मी.
मस्त हातावर हात घडी घाली सण बसेल होती आणि आम्ही स्वयंपाक करत होते.
इकडे चालू जातील ना शेवाय.
हो मग तसं काय हो माझी लेकरं दिसली अशी येते खाला.
आमच्या बिनशिबात नाही.
एक मिनिट धर बरं.
इकडे बरं नाही धर बरं मग पाय
माय.
तू टाक.
बघा वहिनी तर गेली निघून. दरवेळेस आहे माहेरी आले की आम्हालाच काम आहे, सुख तर कसंच कुठंच नाहीये. आता आम्ही धुतो कपडे आणि मज्जा येते खूप.
नाही येईल बरं.
लहानपणीच्या आठवण ताज्या झाल्या. मस्त पाणी पाणी खेळायला. लहानपणी हाऊस साफ करायचो आम्ही मस्त, आणि मस्त दिवस अर्धा अर्धा दिवस इथंच मुक्कामी राहायचो. आणि बघा किती छान व्ह्यू आहे आजूबाजूला. आई पण आली सोबत आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. मुलींना पण घेऊन आले, वीराला झोपवलं. हे बघा किती सुंदर फुलं आहे. चला तर मग आता कपडे धुवूया.
कुठं आहे याच्यामध्ये एक पुडी लागते का तुले?
बघा ना किती कपडे आहेत, बापरे मला तर आधीच टेन्शन आलं.
इथं आलो होतो आम्ही कपडे धुवायला आणि आई आणि ताई धुते, तर आता मी पण जाते.
फायनली आमचे कपडे धुवून झालेले आहेत. हे बघा पूर्ण हौदच भरलाय. खूप कपडे होते खूप. सोनाताई बघा कशी थकून गेली. खरंच ना माहेरी पण सुख नाही, घरी तेच असं वाटलं होतं चार दिवस माहेरी जाऊ म्हटलं मस्त सुखात काढू, पण ते पण नशिबात नाही आहे. इथंही कामं घरी पण कामं. चला जाऊ द्या. चला तर आता कपडे धुवून झालेत, आता जातो आम्ही घरी. चला तर मग आम्ही जातोय आता वाघूर धरण बघायला आमच्यासोबत. चला बरं वाघूर धरण दाखवते तुम्हाला.
किती जण आहे मोजून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक पिल्लू.
चला
तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला होता की स्मशानभूमीत माझ्या वडिलांचा घात झाला. तर बघा तो जो आधी जो स्पॉट गेला ना तिथंच त्यांना काय झालं होतं काय माहिती दुपारच्या वेळेमध्ये की त्यांच्यासोबत तो हादसा घडला होता आणि त्यांना ब्रेन हॅमरेज झालं होतं.
मागं ताई आणि ते येत आहे.
आणि आमचा हिंगण्याला जायचा काही प्लॅन नव्हता धरण बघायला जायचा, पण अचानक जेवण वगैरे झालं, मग सगळे म्हटले चला आता वेळ आहे म्हणे तर जाऊया
आमच्या धरण देविका आणि ते काय करता माहिती का? अं, ते
अगं, इकडं काहीतरी आहे वाटतं
म्हणे.
कागद घेता आणि
ना?
आई पण म्हणत होती की धरणाला भरपूर पाणी आलेलं आहे, तर जाऊन या म्हणे, तुम्ही
त्याच्यामध्ये इयरिंग्स.
वा, काय
कधी जा येणार आहे आता. तर मग अचानक ठरलेला हा प्लॅन होता धरण बघायला जाण्याचा.
इकडे बघ जरा. चला स्विमिंग करू. ते बघा पुढे नदी आहे. पाहायचा मजा करते.
वीरा
लहान दिसला नजारे पाहायला भेटतात. पप्पा पण नदीकडे चाललो.
मी बघितले म्हणजे काव्या एवढी होती तेव्हा बघितले मी. मी पण बघितले. मी इकडे गेली होती, आपलं काय म्हणता, मी तेव्हा गोव्याला गेलेली.
या दुनियात गेली.
अगं तिथं देवी आहे काकी. नाही ग, नाही, इकडे देवी आहे. सगळी ना शंभर का हजार पायऱ्या होत्या, ते चढण्या पडता एक रात्र लागते. मला ते टेम्पलचं नाव पण आठवत नाही. आम्ही गेले ना, अलगच भाषा बोलतात. आपल्याच ठिकाणी ते मराठी भाषा वेगळी बोलतात, तमिळनाडूसारखी बोलतात.
विराला हात.
ए हा व्हाईट कलर
होय होय, काय खाली नाही तर काय आता.
हा ना. ए फिश, फिश
बस ना
कुठे नेताय तुम्ही काका एवढा?
स्वरा ये बेटा.
ए काव्या मागे सरक ग.
होय होय, तिले पकडसो ना ताई.
ए आ. पाणी.
आम्ही आता इथं थांबलोय वाघूर धरणाजवळ. बघा किती मोठं असं अफाट पाणी आहे, पूर्ण चौबाजूला पाणीच पाणी आहे. इथे सावली होती म्हणून आम्ही आलेलो. काय दिसलं?
पाण्यात उतरायला जागा नाही यार कुठं.
ओ काय दिसलं आपल्याला?
खूप मोठा साप, एकदम काळा ढूस.
हो ना, व्हिडिओ चालू होता पण तो या पाण्याचा व्हिडिओ बनवत होती सई.
खूप मोठा साप होता, चांगला मोठा होता साप.
आणि यांना दिसला, मला अर्धा दिसला, यांना पूर्ण दिसला, आणि पण तो त्या याच्यामध्ये घुसून गेला.
असा एवढा जाड होता आणि खूप मोठा होता, एकदम काळा कुट्ट.
सईला पण नाही दिसला का ग सई?
नाही दिसला मला.
फक्त मला दिसला.
फक्त आपलं मला पण दिसला हो, थोडा दिसला ना मला पण अर्धा.
ओय पोरी विसरव्या उभ्या.
पाय युट्यूबर कुठे चालली?
गाईज, आता आम्ही गेटच्या आतमध्ये आलेलो आहोत. सो चला आता आपण जाऊया. इथे फुल वेली आहे.
आणि हा आहे सुप्रीमचा पूल जो वाघूर धरणावर बांधलेला आहे. इथं जी सुप्रीम कंपनी ते ह्या वाघूर धरणामुळेच आलेली आहे, कारण इथं अफाट असं पाणी आहे. तर हा तो पूल आहे आणि हा पूर्ण म्हणजे धरणाच्या वरती बांधलेला आहे तो. तर तिथं गेलो होतो आम्ही बघण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकताय लांब असा पूल आहे, समोर काहीतरी खूप लांब होतं ते, त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही. म्हणजे स्वरा आणि ते गेले होते पण आम्ही नाही गेलो. मी वीरा ऊन खूप तापत होतं, त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी सावली दिसली तिथे थांबलेलो होतो. आणि बघा खाली इतकं पाणी आहे की बापरे, जर चुकून जर कोणाचं काही झालं ना तर बस, काही म्हणजे चान्सच नाही दुसरा.
आणि इतकं छान वातावरण होतं. हिंगणे गाव म्हणून आहे माझ्या आईच्या गावाच्या शेजारी, तिथं आम्ही गेलो होतो हे वाघूर धरण बघण्यासाठी.
एवढी मोठी नदी.
इतकं छान वातावरण आहे ना, खरंच गावाकडे आल्याच्या नंतर असं वाटतच नाही की परत शहरामध्ये जायचं किंवा आपल्या घरी जायचं म्हणून. इतकं सुंदर असं वातावरण होतं, खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि मुली पण सगळे पण इतका एन्जॉय करत होते ना की खूपच. वीरा तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल माझ्या की वीरा किती पाण्यामध्ये खेळली. आम्ही जेव्हा मनुदेवीला गेलो होतो तेव्हा धबधब्यामध्ये इतकं थंडगार पाणी होतं, तरी पण वीरा इतकी खेळली, पण तरी वीराला काही सर्दी वगैरे काहीच नाही झालं.
गोल्डन कलरचे बघ इथे आहे गोल्डन बगडे सर्व.
आणि इतकी एन्जॉय करतायत ना सर्व मुलीच खूप. तुम्ही आता माझे वेगवेगळे व्हिडिओ मी टाकणारच आहेत त्यांचा एन्जॉय, नंतर आम्ही कुठं गेलो आणि खूप छान वाटतंय हे
पाडले होते का? असे सोडले होते ना?
पाडलेले होते हो, एका ठिकाणी बसलेले होते ते.
दिवस. असं वाटतंय नको जायला, थांबायला पाहिजे. इतकी मजा येते ना की खूपच.
शी, मी घेईन तरी पाडले नसतील तर.
आजूबाजूला असं पूर्ण असं पाणी होतं आणि आतमध्ये मस्त तो पूल होता. इतकं छान फोटोशूट काढण्यासाठी इतकं छान ठिकाण होतं ना की खूपच.
इथं कोंबडी पण होती, कोंबडी घेऊन घे जो.
आणि याच्यानंतर मग आम्ही घरी निघालो होतो. आणि <laughs> आज फर्स्ट टाईम मी आम्ही केली होती चोरी. <laughs> म्हणजे ॲक्च्युली ते माझ्या मामाचंच शेत होतं. हिंगण्याला माझ्या आईच्या चुलत भाऊ राहतो, तर त्यांचंच शेत होतं ते. पण घरी आल्याच्या नंतर समजलं ते की ते त्यांचं शेत होतं म्हणून. जातानाच आम्हाला म्हणजे आपल्या गावा आपल्याकडे कसे शहरामध्ये कच्ची केळी भेटत नाहीत आणि इकडे खूप छान असतात. म्हणजे रस्त्याने बघा पूर्ण बागच होती, इतके प्रत्येक शेतामध्ये बाग होता, प्रत्येक शेतात बाग होता.
बर्ड बघ काजीपच आहे.
आणि कच्ची केळी इतकी आवडतात ना आम्हाला सगळ्यांनाच की खूप. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा, आम्ही केलेली आहे कच्च्या केळीची चोरी. आणि इथं बघा वीरा किती छान एन्जॉय करते, मस्त चालतीये, पडते ती मस्त, खाली उतरू दे मला म्हणत होती. आणि इथं पुढे आल्याच्या नंतर एक घर होतं आणि तिथे इतकं छान मस्त असं पटांगण होतं. म्हणजे त्यांनी छान असे ससे कोंबड्या वगैरे त्यांच्यासाठी खूप असं एक याच्यासारखं केलेलं होतं. आणि बघा किती सुंदर ससे आहेत मस्त. तीन व्हाईट कलरचे होते, एक ब्लॅक कलरचा होता.
गेले रे त्याच्या मागं.
इतका छान होता ना की खूपच.
घे बाई.
आणि आता आम्ही निघालो होतो घरी. आणि आज पहिल्यांदा आम्ही केली होती केळीची चोरी. म्हणजे इथं ना मुली पण म्हणत होत्या ते केळीनं आ शेकोटी असते ना, त्या शेकोटीमध्ये भाजून खूप सुन छान लागतात. तर मग आम्ही इथं थोडेफार दहा बारा केळी घेतले होते, कच्चे केळी त्या घडाचे कापून. यांची गाडी समोर होती, तर नंतर ते बोलले तिथं गाडी होती म्हणे कच्च्या केळांची, तर त्यांच्याकडनं दोन घड घेतलेले.
आणि चोरून आणलेली केळी रात्री मस्त शेकोटीमध्ये भाजून आम्ही खातोय. आणि खरंच शेकोटीमध्ये भाजलेल्या कोणत्याही वस्तू खाण्याचा आनंदच वेगळा असतो. खूप भारी लागत होते, मस्त त्यांना भाजले, मीठ लावलं आणि छान खात होतो. ते तर मला मस्त काढून देत होते.
आणि खूप भारी टेस्ट लागत होतो आणि ते खाण्याचा आनंद एक वेगळाच. आणि इतक्या दिवसातून सगळेजण एकत्र भेटले, मस्त रात्रीची मजा. दहा साडेदहा अकरा वाजलेले होते, सगळेजण मस्त शेकोटीवर बसलेले होते, सगळे झोपलेले होते, फक्त आमचं घर जागी होतं. आणि खरंच ना हे दिवस एवढे मिस करतो ना आम्ही गेल्याच्या नंतर. आणि कधी कधी असं वाटतं गेल्याच्या नंतर की आपण उगाच गेलो होतो गावाला, कारण घरी गेल्याच्या नंतर आठ दहा दिवस तर कसंच करमत नाही, इतकं बोर होतं, इतकं बोर होतं की खूपच. त्याच्यामुळे असं वाटतं की कधी कधी असं वाटतं न गेलेलं जास्त योग्य आहे. आणि इथं ते ना ते गरम लागतात खूप, तर ते मला मस्त साल काढून देत होते त्या भाजलेल्या केळ्यांचे, आणि आम्ही खात होतो मस्त मीठ लावून. खूप भारी टेस्ट, तुम्ही पण नक्की एक वेळेस ट्राय करा, खूप छान लागतं. तर चला मग भेटूया लवकरच एका अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.